दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहरातील नगरपरिषदच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृहात दिनांक 27 मार्च रोजी पोलीस प्रशासनाच्या वतीने रमजान ईद निमित्त शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या प्रमुख उपस्थित तर पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांच्या नियोजनाखाली घेण्यात आले. रमजान ईद हा सण सर्वांनी एकोप्याने उत्साहात साजरा करण्यात यावा असे बोलताना उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील हे म्हणाले. याप्रसंगी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, उत्तमराव कदम, गटनेते उत्तमभैया खंदारे, हनु अग्रवाल, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे, तुषार गायकवाड, कुंदन ठाकूर, रौफ कुरेशी, अनिल नरवाडे, मोहम्मद शफीक सह पोलीस पाटील ज्ञानोबा बोकारे, शांतता समिती सदस्य, नगरसेवक, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार, सर्व पक्षाचे पदाधिकारी, पोलीस पाटील आदींची उपस्थिती होती. या बैठकीचे सूत्रसंचालन जगदीश जोगदंड सर यांनी केले तर सर्वांचे आभार माजी नगर उपाध्यक्ष उत्तमभैया खंदारे यांनी मानले.
या ठिकाणी सोशल मीडियामध्ये जे काही अफवा पसरल्या जातात त्याच्यावर कुठेतरी प्रशासन करडी नजर या ठिकाणी आहे. मग ते कोणते प्रत्येक जाती धर्मामध्ये काही समाजकंटक असतात, त्यांना कुठेतरी आळा या ठिकाणी आपल्या माध्यमातून बसला पाहिजे, मला असं या ठिकाणी वाटतं. कारण की शांतता भंग करण्यासाठी हे समाजकंटक, त्यांना कोणी जात पात धर्म कोणताही नसतो, परंतु त्यांचा एकच उद्देश असतो की समाजामध्ये तेढ कसं निर्माण होईल आणि हे तेढ निर्माण होता कामा नये याची आपले गोबाळे साहेब, आपले पाटील साहेब, शिंदे साहेब हे या ठिकाणी जेव्हापासून या पुणे शहरामध्ये आहेत अशा त्यांची बारकाईची नजर असते आणि प्रत्येक वेळेस ते समाजसेवकांना, नगरसेवकांना बोलावून घेतात आणि या संबंधित प्रश्न विचारतात, काय अडचण आहे का. मला तर असं वाटत नाही, बिलकुल त्यांची त्या सोशल मीडियावर त्या याच्यावर करडी नजर आहे. तसे आपण वर्तमानपत्रामध्ये वाचून सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. एकमेव तेच कारण आहे शांतता भंग आतापर्यंत आपल्या निदर्शनास आलं की एकमेव एकमेव एकच कारण आहे की सोशल मीडियावर कमेंट्स. आणि आमच्या बांधवांना सांगितलं आहे त्या कमेंट्सचं कोणत्याही प्रकारचं प्रत्युत्तर द्यायचं नाही.
हा मुस्लिम समाजाचा सर्वात मोठा सण ईद आणि रमजान हा पवित्र महिना आहे. त्यानिमित्ताने प्रशासनाने आपल्या पूर्णा शहराच्या शांतता कमिटीची बैठक आयोजित केली. बैठकीमध्ये काही सूचना होत्या, त्या आमच्या मित्रांनी मांडलेल्या आहेत. जसं पूर्णेमध्ये पहिले काही घटना घडल्या असतील तर त्यानंतर पूर्णा शहर एकदम अत्यंत शांततेप्रिय म्हणून आम्ही निर्माण करू अशी ग्वाही मी पूर्णेकरांच्या वतीने देतो आणि रमजान ईदच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
मुस्लिम समाजाचा ईदचा महिना आहे. या आता या 31 तारखेला या रमजानचा महिना संपतोय. त्या निमित्तानं या आपल्या पूर्णा शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व मुस्लिम बांधवांना मी शुभेच्छा देतो. पाडव्याचा सण या निमित्तानं रामनवमीचा त्या निमित्तानं सर्व बांधवांना मी शुभेच्छा देतो. पोलीस
पुढच्या 2-4 दिवसामध्ये आता 30 तारखेला आपला गुढीपाडवा आहे, त्याच्यानंतर रमजान ईद आहे, 6 तारखेला रामनवमी आहे, लगेच आंबेडकर जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने परत आपण एक मीटिंग शांतता समितीची आयोजित करणारच आहोत. त्या मीटिंगसाठी आपण निश्चितच आणि परत एकदा भेटू. त्या येणाऱ्या ह्या आगामी सणाच्या अनुषंगानं मी सर्वात अगोदर सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पोलीस प्रशासनातर्फे आपल्याला एकच विनंती माझ्यातर्फे राहील की आपण सगळ्यांनी आपले जे तरुण मुलं आहेत त्यांच्या ज्या पोस्ट आहेत सोशल मीडियावरच्या त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवायचा आहे की बाबा जर कोणी चुकीची पोस्ट केलेली असेल तर ते बघितल्यानंतर आपल्या पैकी कुणाला किंवा आम्हाला डायरेक्ट कळवायचं, त्याच्यावर तुम्ही रिॲक्ट न होता किंवा त्याला फॉरवर्ड शेअर न करता किंवा त्याच्यावर काहीतरी प्रतिक्रिया न देता तुमच्यापर्यंत किंवा आमच्यापर्यंत आली तर जी आपल्याला चुकीचं वाटतं तिच्या त्या पोस्टमुळं काहीतरी समाजामध्ये भावना भडकून त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. असं जर आपल्याला वाटत असेल तर ते त्या पद्धतीला आपण सर्वांनी डिलीट करा, ज्याच्या निदर्शनास येईल त्याला तो डिलीट करायला सांगायचा.
त्यानंतर यांनी सांगितलं की पाणी आणि लाईट, आम्ही तशी विनंती करतो नगरपालिका प्रशासनाला, पण आम्हाला जबरदस्ती करता येणार नाही. पण आम्ही 100% तुमच्या वतीने विनंती करू की हे येणारे आपल्या आंबेडकर जयंतीपर्यंतचे जे काही दिवस आहेत या वेळात नेहमी मुबलक पाणी सर्व लोकांना मिळेल आणि त्याच्यामुळे काही अडचणी येणार नाही, त्याच्यासाठी आम्ही त्यांना हे करतो. आणि याच्यासोबतच रमजान ईद 31 तारखेला येणारी, 30 तारखेचा गुढीपाडवा आहे, 6 तारखेची रामनवमी आहे आणि आज बडीरात. आता सगळेजण आजपर्यंत आपला कुराण वगैरे वाचून संपवतात आणि आज त्याच्यानंतर आपल्या जे पूर्वज आहेत त्यांना नमस्कार करायला वगैरे जातात. तर त्या बडीरातसाठी आणि त्या सर्व सणांसाठी सर्व धर्माच्या बांधवांना मी शुभेच्छा देतो. आणि नेहमीप्रमाणे आता काही रॅली वगैरे तर काही प्रश्न नसतो, पण सर्व जण वातावरण आजूबाजूला कसं चाललंय माहिती आहे, कोणी लोक काही पण स्टेटस ठेवतात आणि कोणत्याही गोष्टीची नसलेली गोष्ट बोलून काढण्याचा काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात. तर आपल्या बांधवांकडनं, सर्व समाजातल्या लोकांनी आपल्या बांधवांकडनं, आपल्या मुलांकडनं ही गोष्ट होऊ नये याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आतापर्यंत अशीच राहिलेली शांतता असंच पुढे तुम्ही आबाधित ठेवा याच्यासाठी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि येणारे सर्व सण आपण शांततेत, आनंदात आणि अतिउत्साहात साजरे करू त्याच्यासाठी सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. धन्यवाद.
मी सर्व आपले DSP sir तसेच साहेब, पूर्णा शहरातील माजी नगराध्यक्ष यांचे मार्गदर्शक उत्तम, रिपब्लिकन नेते यांचे मार्गदर्शक प्रकाश कांबळे, तसेच सर्व शांतता समितीचे सदस्य आज रमजान ईदच्या निमित्तानं या ठिकाणी बऱ्याच गोष्टीवर प्रभाव झाला आणि त्या अनुषंगाने शांतता पूर्णेमध्ये कशी प्रस्थापित राहील या अनुषंगाने या बैठकीचं आयोजन केलं होतं. त्या बैठकीला सर्व पूर्णा शहरातील तसेच सर्व ग्रामीण भागातील पोलीस पाटील वगैरे या बैठकीला उपस्थित राहिले, त्याबद्दल पूर्णेकरांच्या वतीने मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि ते संपतो.